श्री स्वामी समर्थ. गणेश जयंतीच्या शुभ दिवशी प्रत्यक्ष 8 मिनिटे ऐकून घे, भाग्यवंत ठरशील. तुमच्यासाठी ही वेळ महत्त्वाची ठरणार आहे. आज प्रचिती येऊन तुमचं आयुष्य बदलून जाणार आहे. पुढच्या काही मिनिटानंतर आजच्या संवादातून बाल गणेश रूपात तुम्हाला स्वामींची कृपा होणार आहे. स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. रोज नमस्कार करून भगवंताचं नाव घेता म्हणून भगवंताचे तुमच्या घरात प्रवेश झाला आहे. माऊली तुमच्या सोबतीला आहेत. तुमच्यावर गुरुकृपा व्हावी म्हणून तुम्ही प्रतीक्षेत आहात. ते कुठल्याही क्षणी होऊ शकते. त्या क्षणापासून तुम्ही फार दूर नाही आहे. तुमच्या मनात विचार चालू असताना हा व्हिडिओ तुमच्या समोर आलाय. जेव्हा तुमच्या घरात पूर्ण सकारात्मकता येते तेव्हा भगवंताची कृपा झालेली असते. तुमच्या मनाची एकाग्रता वाढते, ऊर्जा निर्माण होते. जीवनात कोणतीही परिस्थिती आली तरी तुम्हीच म्हणाल सगळं नीट होणार आहे, भगवंत सोबत आहे. बदल हवा असेल तर पुढे नक्की वाचा. फुलांची सुरुवात कळीपासून होते, जीवनाची सुरुवात प्रेमापासून होते, प्रेमाची सुरुवात आपल्यापासून होते आणि आपल्या शुभकार्याची सुरुवात श्री गणेशापासून होते. ते सोबत असताना आपण एकटे कधीच पडणार नाही. मिळेल सुखशांती, आशीर्वाद भरपूर. तुमचा मार्ग प्रामाणिक आहे, विश्वास आहे तुम्हाला. सगळं शक्य होईल एका आधारावर. बालरूपात आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच सबस्क्राईब करून लाईक कर आणि तू आहे स्वामींचं बाळ असं लिही आणि स्वामी कुटुंबात सहभागी हो. म्हणून भगवंतांना साक्ष ठेवून प्रत्येक काम मनापासून करत आयुष्यात प्रत्येक क्षणात आनंद घ्यायचा. या प्रवासात आयुष्य मनसोक्त जगायचं. आई बाळाला सांभाळते तशी आपली काळजी घ्यायला आहेत स्वामी. आयुष्यात कितीही चढउतार प्रसंग आले तरी ते प्रत्येक प्रसंगातून आपल्याला सावरणार आहेत. आज तुम्हाला आणि एकदा प्रचिती येईल. दुर्लक्ष न करता पुढे वाचत राहा. जगी ज्याला कोणी नाही त्यांना देव आहे. निराधार आभाळाचा तोच तर आधार आहे. कुठल्याही नकारात्मक गोष्टी मनावर घेऊ नकोस. भगवंताचा हात डोक्यावर असताना दुःख संपून सुखाचे दिवस येणार आहेत. कोणत्याही कामाच्या सुरुवातीलाच श्री गणेशाचे पूजन करून सुरुवात होते, म्हणून कोणतंही विघ्न न येता प्रत्येक कार्य संपूर्ण होते, कारण खुद्द भगवंत आपल्या पाठीशी आहेत. आम्ही तुझी लेकरं, तूच दे आमची साथ. तुमच्या कृपेने स्वामी होऊ दे प्रेमाची बरसात. जडलाय तुझ्या नव्या रूपाचा ध्यास, पूर्ण कर बाप्पा आता भक्तांची आस.
बाळा, प्रत्येक सूर्योदयाला स्वामी समर्थ ध्यान कर, आशीर्वाद मिळेल. हा संदेश ऐकल्यानंतर श्री स्वामी समर्थ नाम टाईप कर. दुःखाचे दिवस संपून सुखाचे क्षण मिळतील. गोड मोदकांचा गोडवा जीवनात उतरून जाईल. तसा आज मनातील लोभ अहंकार कमी होऊन नव्या दिवसाची नवीन सुरुवात सुखाची चाहूल देईल. पुढच्या 5 मिनिटात तुम्हाला चमत्कारिक गोष्टी लक्षात येतील. आयुष्य खूप सुंदर आहे बाळा. त्याच्या प्रत्येक फांदीला सुख आणि दुःखाची पालवी उमलत असते. वेळ आली की दुःखाची पानगळ होते आणि पुन्हा सुखाची नवीन पालवी फुटते. वृक्षरूपी तुमच्या आयुष्याला नवीन चैतन्याची बहर येते. घराला असते घरपण, नसतात फक्त भिंती. जेव्हा तिथे उपस्थित असते अन्नपूर्णा, लक्ष्मी, सरस्वती. लहान असो किंवा मोठं, घर स्वर्ग बनून जातं. तिथे असते स्वामी माऊलींची उपस्थिती. जिथे असेल लहान थोरा मोठ्यांचा समान आदर, स्वामी सहभागी असतात बनून सर्वांचा आधार. स्वामी आपल्याला शिकवण देतात आणि सांगतात की कोणत्याही परिस्थितीमध्ये न डगमगता फक्त माझं स्मरण कर. मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. बाळ, सहमत असशील तर लगेच हो आहे म्हणून सांगायला विसरू नको. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार चालत आहेस तर बाळा काळजीही करू नकोस. तुला आहे स्वामींचा खास आशीर्वाद. ज्यावेळी हा संदेश शेवटपर्यंत ऐकत आहेस, बघ स्वामी लीला पुढे सांगत आहे, तुझे कष्ट संपणार आहे. हा संदेश पुढे शेअर करता अशक्यही शक्य होणार आहे. जेव्हा तुम्ही तुमच्या अंतरात असलेल्या देवाचा शोध घ्याल तेव्हा खऱ्या अर्थानं तुम्हाला स्वत्वाची जाणीव होईल आणि भगवंताच्या नेमक्या स्वरूपाचं तुम्हाला दर्शन होईल. केवळ तुमच्यातच नाही, भगवंत सर्व जीवांमध्ये वास करतात. तुम्ही केलेली नित्यसेवा आणि प्रार्थना स्वामी माऊली ऐकून आहे. जीवनात अनेक अडचणी असतानाही तुम्ही कर्तव्य करायला चुकला नाही. आयुष्यात खूप काही आहे अनुभवायला. कधी ऊन आहे तर कधी सावली आहे दुसऱ्या क्षणाला. आज थांबून तर बघ मिनिटभर. हा संदेश पुढे परिवारात शेअर कर. आज बऱ्याच गोष्टींचा तुला चमत्कार दिसेल आणि तुझ्या घरामध्ये स्वामींचा असणारा अनुभव तुला आज नक्कीच दिसेल. तुमचं दुःख समजून घेऊन ज्याला धीर देता येतं त्याला सगळी परिस्थिती समजत असते. जो ऐकून घेऊन चार चौघात जाऊन सांगेल त्याला फक्त तेवढं छान जमतं. तुम्ही काय निवडाल हे तुमच्या हातात असतं. शांत राहून निर्णय घेणं कधीच फायद्याचं ठरतं. जर का तुम्हाला ही गोष्ट पटत असेल तर तुम्ही स्वामी कुटुंबात आत्ता सहभागी व्हाल.
शरण आलो आहोत स्वामी, आता सर्वांची काळजी तूच घे. मनात नेहमी चांगले विचार येऊ दे, चांगले आरोग्य दे, तुझी सेवा अखंड करता येईल असं एक वरदान दे. भगवंता, आमच्यावर तुझं नेहमी लक्ष राहू दे. आपण स्वामींना विनंती करूयात की निरंतर सर्वांच्या आयुष्यात तुमच्या आशीर्वादाचा पाऊस येवो. भय, दुःख, चिंता सगळं दूर होऊन जावो. स्वामी राया, हे घर तुमचेच आहे आणि मीही तुमचाच. प्रत्येक ठिकाणी राहू दे तुमचा सहवास. तुमच्या आशीर्वादाने होऊ दे सार्थक सर्वांच्या जीवनाचा प्रवास. तुमच्या आयुष्यात एक नवीन ऊर्जा देतील. नकळत काही चुका होत असतील तर त्या चुकांना आळा घालून सांभाळून घेतील. स्वामी कोणत्याही रूपात दर्शन देतील. वेळ आणि नशीब दोन्ही परिवर्तनशील आहे. पुढच्या काही मिनिटांमध्ये तुमच्या जीवनात न संपणारा आनंद भरून टाकतील. कधी कधी परिस्थिती आणि वेळ तुमच्या हातात नसतेच, चिंता करू नकोस. दोन्हीही पुढे जाऊन नक्कीच बदलणार असते. ज्याला पाठिंबा देणारं कुणी नाहीये, पाठीशी आई वडिलांचा आधार नाहीये, त्या लेकरांना भगवंत कधीही एकटं सोडणार नाही. प्रत्येकाला सगळी सुख मिळतातच असं नाहीये. काही चेहरे दुःखातही नेहमी आनंदी वाटतात. मी सोबत आहे, तू पुढे चालत राहा. तुला आता कायम सुखी राहण्याचं वरदान स्वामी देत आहेत. हाक दे केव्हाही स्वामींना, तुझ्या हाकेला धावून येत आहे.